श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाचा अत्यंत प्रभावी उपाय, दही भाताचा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि 100% रिझल्ट देणारा उपाय आहे. जर का आपल्याला पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, घरात काही बाधा त्रास असेल तर हा उपाय आपण पितृ अमावस्येच्या दिवशी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्वांनी घरात आवर्जून करायचा आहे. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी देखील, ज्यांना नाही त्यांनी देखील, आणि पितृदोष लागू नये म्हणून देखील हा उपाय आपण ह्या अमावस्येला करायचा आहे. सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. ह्या अमावस्येला पितरांच्या तर्पण विधीला अतिशय महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रविवार या दिवशी आली आहे. या दिवशी सूर्यग्रहण देखील आलेला आहे, परंतु सूर्यग्रहण हे आपल्या भारतात दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या भारतात आपल्याला कोणतेही सूर्यग्रहणाचे नियम पाळण्याची गरज नाही. आणि ज्यांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला आहे किंवा ज्यांनी श्राद्ध केले नसेल किंवा ज्यांचे तिथी माहिती नसल्यामुळे श्राद्ध करण्यात आले नसेल, अशा सर्वांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध तिथी या दिवशी करायची आहे. बघा, सूर्यग्रहणाचा या दिवशी कोणताही परिणाम होणार नसल्यामुळे आपण सर्वांनी आपले श्राद्ध या दिवशी आवर्जून करायचे आहे. या दिवशी आपले पितर हे त्यांच्या पितृलोकामध्ये जात असतात आणि त्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी काही उपाय देखील आपण त्यांच्यासाठी या दिवशी आवर्जून करायचे आहे. दही भाताचा उपाय बघा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय कधी करायचा, कुठे करायचा, कसा करायचा, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, माहिती अगदी थोडक्यात पाहणार आहोत. आपल्याला हा उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रात्री झोपताना करायचा आहे. घरातील ज्यावेळेस सर्व व्यक्ती झोपतील त्यावेळेस तुमची जेवणं झाल्यानंतर किचनमधले कामं उरकल्यानंतर महिलांनी हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय करताना आपल्याला कोणी टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. लहान मुले असतील तर ती लहान मुले झोपल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला थोडासा पांढरा भात हा शिजवून घ्यायचा आहे. मीठ न घालता अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आता हा उपाय तुमच्या घरात जर का काही वाईट बाधा असतील, वास्तुदोष असतील, मुले खूप किरकिर करत असेल, आजारपण खूप असेल, घरात निगेटिव्ह ऊर्जा असेल, काहीही करून घरात आनंदी वातावरण राहत नसेल किंवा कुठलेही कामं घरात मार्गी लागत नसेल, घरात जर का एखाद्याचा विवाह जमत नसेल, जमलेला विवाह मोडला जात असेल, तर ही सर्व लक्षणे पितृदोषाची असतात आणि या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय घरात करू शकतात.
तुम्हाला भात शिजून घेतल्यानंतर हा भात तुम्हाला एका पत्रावळीवर किंवा द्रोणमध्ये किंवा पुठ्ठ्यावर काढून घ्यायचा आहे. यावर तुम्हाला आंबट दही 2 ते 3 चमचे टाकायचे आहे. यावर तुमच्याकडे जर का काळे तीळ असतील तर थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हा भात तुम्हाला तुमच्या घरात ज्या ठिकाणी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला भिंतीला तुम्हाला एका पाटावर, टेबलावर, खुर्चीवर हा भात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा भात घरातील सर्व भिंतींना, जेवढे रूम असतील तेवढ्या रूमच्या सर्व भिंतींना टच करून आणायचा आहे आणि तुम्हाला हा भात पुन्हा तुमच्या घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला ठेवायचा आहे. तुमचं तोंड देखील तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हात जोडून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या 3 पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरून तुम्हाला म्हणायचं आहे, हे पितृदेवता, जर का आमच्याकडनं तुमची काही सेवा करायची राहिली असेल, आमच्याकडनं सेवा घडली नसेल तर इथून पुढे तुमची सेवा नित्य नियमाने आम्ही करू म्हणायचं आहे आणि पितृपक्षात तुमच्या नावाने पितृतिथीला तुमचं श्राद्ध आम्ही घालू म्हणायचं आणि प्रत्येक अमावस्येला तुमची सेवा केली जाईल असं म्हणायचं आहे. आणि आमच्यावर तुमची कृपा असू द्या, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी भरभरून असू द्या. जर का आमच्या हातून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मी तुमची क्षमा मागते, क्षमा प्रार्थना मागायची आहे. पूर्वजांना, पितरांना नमस्कार करायचा आहे. वेळ असेल तर पितृ अष्टक, पितृस्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर हा दही भात तुम्हाला उचलून तुमच्या घरातील बाथरूमच्या खिडकीवर तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये बाथरूम असतं आणि बाथरूममध्ये एक तरी खिडकी असते. तुम्हाला हा भात खिडकीवर फक्त ठेवायचा आहे. दरवाजा बाथरूमला असेल तर तो लावून घ्यायचा, रात्रभर दरवाजा लावलेलाच ठेवायचा आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर बाथरूममध्ये जायचं, हा भात उचलून घ्यायचा. हा भात आपल्याला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. जाताना एक मगभर पाणी घेऊन जा, ते बाहेरच ठेवा आणि हा भात घेऊन जाऊन एखाद्या लांब उकिरड्यावर, मोकळ्या जागी जिथे कोणीही जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवून यायचं आहे. कोणाच्याही दारात, कोणाच्याही रस्त्यात तुम्हाला हा भात ठेवायचा नाही. एखाद्या मोठ्या झाडाखाली, मोकळ्या रस्त्यावर जिथे उखिरडा असेल तिथे तुम्ही हा भात ठेवायचा आहे. जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही. भात ठेवल्यानंतर मागे फिरून बघायचं नाही. असं केलं तर पुन्हा आपल्याला ती पीडा, ती अबदा आपल्या पाठीमागं येत असते, त्यामुळे मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर घराच्या बाहेर अगोदर हातपाय धुवायचे, मग घरात यायचं. घरात आल्यानंतर पहिले अंघोळ करायची आणि मग आपल्या देवांपाशी जाऊन देवांना नमस्कार करायचा आहे. अतिशय सोपा, साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक अमावस्येला आपण हा उपाय केला तर कुठल्याच प्रकारचा पितृदोष आपल्या घरात राहणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.